गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर अं, दिवाळीचा आता तुम्ही म्हणाल की दिवाळीच्या दिवशी पण ही ड्रेसवरती, असं अजिबात नाही आहे. मी साडी घालणार आहे, पण म्हटलं सकाळ सकाळ हेअर वॉश वगैरे केलं तर ते पाणी डोक्यातलं पडतं, साडी पण खराब होते, म्हणून थोड्या वेळासाठी अं, हे ड्रेस घातला आहे. आणि आजचा दिवाळीचा फुल डे असा ब्लॉग असणार आहे की मी दिवसभरात काय काय करते, रांगोळ्या कशा टाईपच्या काढणार आहे, डेकोरेशन कसं होणार आहे, दिवाळीचं पूजा कशी मांडणी होणार आहे. नवीन घरातली खरं तर पहिलीच दिवाळी आहे, तर थोडीशी एक्साइटमेंट पण आहे, हाय की नाही हो?
एवढी ना एवढी.
हम्म. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक पांड्या शुभेच्छा.
हार्दिक पांड्या. आणि मला नाही दिलं, फक्त तुम्हालाच दिलं, तर मला नाही दिलं त्यांनी.
तुझं काय करायचं एवढं? तू काय महत्वाची आहे का एवढी?
अयो, माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त किंमत आहे.
हां
घ्या घ्या.
हां. दीड रुपये, दीड रुपये तुझी किंमत.
माझी दीड रुपये आणि त्यांची
त्यांची जास्त.
करोडो. <laughs> सो चला, आजचं खूप अं, म्हणजे बिझी शेड्यूल असणार आहे पूर्ण. आत्ताशी आंघोळ्या झाल्यात आमच्या, अं, नाश्ता वगैरे करायचा आणि त्याच्यानंतर पुढची तयारी. सो चला, असंच कंटिन्यू बघत राहा.
बसले का घेऊन लगेच? तू नक्की दिवाळीची तयारी करणार आहे का तुझी स्वतःची तयारी करते?
दोन्ही, स्वतःची तयारी जास्त महत्वाची आहे.
अरे काय.
<laughs> अहो, आता दिवाळी आहे, सो छानपैकी रेडी व्हायचंय, स्किन छान दिसणं हे जास्त महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिवाळीमध्ये आपण खूप सारे फटाके वाजवतो, त्याचं पोल्युशन होतं, ते आपल्या स्किनवरती बसतं, त्याच्यावर स्किनवरती ड्रायनेस, डलनेस येतो आणि ते पण आहे. आणि आपण दिवाळीचं खूप सारं फराळाचं तेलकट गोड असं बरंचसं खातो, तर आपल्या स्किनवरती त्याचा इफेक्ट दिसतोच दिसतो. झोप कमी होते ह्या दिवसात, कारण एक्साइटमेंट असते सणांची. तर त्यासाठी स्किन केअर करणं खूप जास्त गरजेचं आहे. तर तुम्हाला तर माहितीच आहे की मी क्युअर स्किनचे हे प्रोडक्ट्स वापरते आणि जे कोणी नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते की क्युअर स्किन हे एक ॲप आहे, ते तुम्ही तुमच्या अँड्रॉइड फोनमध्ये किंवा आयफोनमध्ये प्ले स्टोअरमधून जाऊन डाउनलोड करू शकता, किंवा मी ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये लिंक पिन केलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. डाउनलोड केल्याच्या नंतर तुमचाच मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं, स्किन किंवा हेअर चूज करायचा आणि वन बाय वन त्यांचे काही क्वेश्चन्स विचारले जातात, त्याचा अँसर देत चालल्याच्या नंतर तुमचा फेसचा फोटो क्लिक करायचा असतो, साईड फोटो क्लिक करायचा असतो. त्यानंतर तुम त्यांचे जे डॉक्टर्स आहेत ते तुमच्या स्किनसाठी एक पर्सनलाइज किट तयार करतात. माझ्या स्किनसाठी हे वाला किट, सॉरी, हे हे वाला किट तयार झालेलं आहे, ज्याच्यात पाच प्रोडक्ट आहे आणि हे किट मला रिसीव्ह झालंय बावीसशेमध्ये. पण जर तुम्ही माझा coupon code Ashwini one hundred use केला तर तुम्हाला मिळणार स्पेशल शंभर रुपीजचा डिस्काउंट. आणि तुम्ही तुमच्या बजेट वाईज किट चूज करू शकता. हे बावीसशेचं आहे, त्यांच्याकडे पंधराशेचं आहे, तर तुम्ही तुमच्या बजेट वाईज किट चूज करू शकता. नाईन्टी एट पर्सेंट ॲक्युरेसी आहे. तीन ते चार आठवड्यांमध्ये रिझल्ट दिसायलाच लागतं.
आणि डर्मटॉलॉजिकली टेस्टेड आहे, गव्हर्नमेंट सर्टिफाईड आहे, कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याचं फॉलोअप सेशन वगैरे सगळं ॲपमध्येच येतं की तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही. मंथली फॉलोअप सेशन होतं आणि हे प्रोडक्ट किती कसं यूज करायचं हे सगळं तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटतं. आणि तिथं रिमाइंडरचा पण ऑप्शन आहे, जर तो तुम्ही ऑन केला तर तुम्हाला ते रिमाइंड केलं जातं की तुमचं प्रोडक्ट ॲप्लिकेशनचा टाईम झालेला आहे. डाएट प्लॅन पण तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटतं. सो हे बाकीच्या गोष्टी कुठेही बाहेर जायची गरज नाही, घरी बसल्या बसल्या तुम्ही तुमच्या स्किनला रिपेअर करू शकता. फ्री आणि फास्ट डिलिव्हरी आहे. माझा coupon code Ashwini one hundred use करायला अजिबात विसरू नका. चलो, आणि कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे पिन केलेली, जावा आणि तुम्ही पण तुमचं स्किन केअर चालू करा. चलो, सकाळ झाली आणि माझी छान देवपूजा वगैरे झाली आहे आणि बाकीचं ह्या दोघांना उठणं लावून झालंय, त्यांची अजून आंघोळ चालू आहे.
चल आवर आता पटकन.
आणि आता जस्ट खूप लेटपर्यंत माझं फराळ चालू होतं. फराळ तर मी केले दोनच दिवसात, ते मला वाटते रोजचे चार चार तास मिळत होते तेवढ्यातच केले. पण म्हटलं सकाळ सकाळ पहिलं जाऊन आहे ना पूजेचं साहित्य आणावं, कारण नंतर खूप ऊन पण होतं आणि मूर्ती पण हवे तशी भेटत नाही, जी देवीची मूर्ती असते. तर आणि माहीत नाही कोणी आधी आणतं कोणी नंतर आणतं, पण माझं एक आहे की लक्ष्मी ही लक्ष्मी पूजेच्याच दिवशी घरी आणायची, आधी नाही आणून ठेवायची, असं माझं मत आहे. सो मी त्याच दिवशी आणते किती काही असली तरी. सो आता जायचंय, आधी ते घेऊन यायचंय आणि मग आजचा फुल डे ब्लॉग असणार आहे की नैवेद्यासाठी काय बनतंय, डेकोरेशन कसं होतंय, काय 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 असं डिटेल्समध्ये, संध्याकाळची साडी कशी असणार आहे वगैरे सगळं. चलो, आ जस्टच घरात आलोय. घरात यायला जवळपास पावणे दोन वाजलेत. घरात कुठून आलोय का तर आज आम्ही गेलेलो आता, तुम्हाला बोलले ना सकाळी आचार्य छानांच्या ब्लॉगच नाही झाला नाही का. तर त्याच्यानंतर आम्ही स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झालं. जेवण करून मग म्हटलं की दिवाळीचं साहित्य घेऊन यावं. तर हार, फुलं, देवीची मूर्ती, मूर्ती खूप छान आणली, सुंदर आणली. आता पूजेच्या वेळेसच दाखवायला, आणि भली मोठी आणली आहे की ह्याच्या आधी मी कधी एवढी मोठी नव्हती घेतली मूर्ती, पण छान आहे, सुंदर आहे. तर मूर्ती वगैरे आणली, बाकीचं सगळं आणलं. गजरे गजरे मला पाहिजे होते म्हणून मी गजऱ्यांसाठी एवढं फिरले की रिपीट रिपीट गाडी घेऊन रिपीट फिरलं. आणि एवढं तुफान ऊन आहे ना, अति प्रमाणात ऊन आहे. तर इकडे शंभूला नव्हतं नेलं, शंभू इथंच होता, सायकल खेळत होता. शंभू तिथं बसलाय आणि ह्याचे पप्पा इकडं भर दिवसा ए सी लावून मस्तपैकी घरात बसलेत. ताक, हा, आणि मस्त थंड थंड ताक प्यायला बसलेत.
ऊन गरम होत होतं बाहेर म्हणून.
होय,
हा आता माझं दाखवते, स्वतः आता पिऊन तिथं ठेवून आली.
हा, मी ताक पिऊन ठेवलं आणि मग मला आठवलं की ब्लॉग काढायचा राहिला. सो चला, आता जवळपास पावणे दोन वाजलेत. कामाचा ढिगारा आता खूप सारा आहे. आयुष्यपत मला अजून ब्लाऊज शिवायचा आहे, संध्याकाळी घालायचं तो अजून मला ब्लाऊज शिवायचा, ही तर गोष्ट मी विसरले.
अय शपथ, अय शपथ,
हो प्लीज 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 आवरा, चला खाली चला, खाली चला, पटकन चला, फास्ट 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 चला हो चला.
अय शपथ, अय शपथ.
शेणच तेवढं होतं.
एवढंच शेण एवढं सारून घ्यायचं, बस झालं एवढंच. आणि ही हे तुम्ही बारीक आहे का रे फटाके वाजवायला? हां अरे नाही नाही, फटाके म्हणजे कसले ते बिडी बॉम्ब. हो ते बी वाजा नाही, फुसके आणलेले आहेत. पैसे देऊन आणायचे ना फटाके. हा चोरून आणलेले आहेत का? <laughs> किती वेळ लागेल पोळ्या बनवायला अजून?
खायला बसणार आहे का लगेच? किती वेळ लागेल?
लगेच लगेच बसणार, लगेच. तू बस म्हणली की लगेच खायला बसणार.
हा, थोडीशीच पोळ्यांची डाळ घातली आहे, कारण म्हणजे मी पोळ्या करते पण
थांब ते बंद कर, आवाज येतो सगळा.
हा तर पुरणपोळी आता तुम्ही म्हणाल की लक्ष्मीपूजनला बऱ्याच ठिकाणी आहे ना पुरणपोळी नाही केली जात, तिथे फक्त फराळाचंच दिलं ठेवलं जातं नैवेद्याला.
हम्म.
पण फराळाचं असं कधी होतं का की आपण केलंय आणि लक्ष्मीपूजनपर्यंत ते तसंच ठेवलंय डबे झाकून? असं कधीच होत नाही. ते खाल्लेलं असतं, उष्ट झालेलं असतंय. आणि मला असं वाटतं की आपण छोट्या छोट्या सणांना जर पुरणपोळी करतो तर लक्ष्मीपूजन किती मोठा सण आहे वर्षात येणारा, सो त्या सणाला तर पुरणपोळी झालीच पाहिजे.
हम्म, केली पाहिजे.
म्हणून फक्त मी करते. बाकी कमेंटमध्ये सांगा तुमच्याकडे काय बनतं लक्ष्मीपूजनला, की तुम्ही पण पुरणपोळी करता की वेगळं काही करता. मी थोडीशीच केली आहे, आजच्या दिवस पुरेल किंवा उद्या सकाळपर्यंत जाईल एवढीच. पावशेराने थोडीशी वरती डाळ टाकली, पण करणं करण्याला महत्व आहे.
हम्म. पण करणारच.
हा, पण आता वाजले जवळपास साडेतीन, अजून खूप सारे काम आहेत, पण पुरणपोळी जवळपास होऊन गेली. खाली सारवले तुम्ही बघितलंय, पण आमच्याकडे आज पावसाचं वातावरण आहे, पाऊस नाही आला तर बरं होईल, ऍटलीस्ट सुकेल तरी.
दोन चार टिपके आले मगाशी.
मग असे दोन चार टिपके आले. हा ना, सणासुदीचा पण पाऊस पडायला लागला आहे ना.
हम्म. लक्ष्मीपूजनला पहिल्यांदाच पाऊस बघितला मी.
हम्म, म्हणजे पडतो पण एकदम त्या दिवशी नाही पडत, आधी मध्ये पडतो ना, मागं पुढं थोडंसं होतो.
हम्म. हम्म, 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 हम्म.
हम्म.
ठीक आहे, आवरा.
घड्याळाचा काटाच थांबत नाही. पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, भांडी बिंडी कट्टा विट्टा सगळं क्लीन झालंय. पावणे पाच वाजलेत आता. जस्ट मी फरशा पुसल्यात, फॅनच्या स्पीडवरून कळतच असेल. पूर्ण सगळीकडच्या फरशा वगैरे पुसून झाल्यात. आता राहिलाय प्रश्न ब्लाऊजचा, जो मला आज घालायचा आहे. तर आता राहिलेला ब्लाऊज स्टिच करते. ह्यांना बसवले हार ओवायला. मोठ्या गाडीला तर रेडीमेडच हार आणलाय, पण बाकी दरवाजाला आणि शंभूच्या सायकलला आणि छोट्या गाडीला असं मिळून त्यांचं चाललंय हार स्टिचिंगचं. तर ब्लाऊज स्टिच करून मला खाली जायचं आहे आणि रांगोळ्यांच्या नादी लागायचं आहे. म्हणजे दिवाळीच्या दिवशी असं होतं ना की घड्याळाचा काटा कुणीतरी थांबवा रे <laughs> असं वाटतं. असं तुम्हाला पण वाटतं का? मला तरी तसंच वाटतं की घड्याळाचा काटा पुढे गेलाच नाही पाहिजे. कारण असं होतं ना की एक काम करायला गेलं की डायरेक्ट काटा लांब पुढं कुठं तरी गेलेला असतो, मग प्रेशर येतो कामाचा. सो तुम्हाला पण असंच होतंय का? नक्की सांगा कमेंटमध्ये. आता ब्लाऊज स्टिच करते आणि मग पुढे दाखवते. चला, फायनली ब्लाऊज स्टिच करून झाला आणि आता फक्त त्याला हुकं लावायचे राहिलेत. पण मी चालली खाली रांगोळी काढायला, कारण बाहेरचे काम आधी उरकली पाहिजे. तर
रांगोळी किती रांगोळ्या काढणार आहे तू?
रांगोळ्या इतक्या झाल्यात, पुढे जाऊन बघा. पुढे ऑलरेडी दोन झाल्यात, इथली झाली.
तू पण असली पाहिजे ना तिथं. हे झाली का इथली?
आता लक्ष्मीचे पावलं इथून तिथून वरती न्यायला लागल.
झाली.
तिथल्या घराचं काय होतं की मी खालीच राहिले होते, तर दारातून लक्ष्मी घरात येताना दाखवणं लई सोपं होतं. पण इथून असं झालंय, पुढचं ते दक्षिण येत आहे, तर इकडूनच करायला लागेल ना.
हम्म.
इकडून इथून तिथून जिन्यातनं वरती न्यायला लागेल घरात लक्ष्मीला.
हम्म. इथून न्यायची मग त्याला काय झालं?
आता इथनं न्यायला लागेल. आणि इकडचं दाखवते.
तिकडची रांगोळी दाखव चल.
हा, इथं काही नाही रांगोळ्या, म्हणजे मी आधी काय करायचे, रांगोळी एकच काढायची पण खूप छान काढायची, पण इथे एक काढून नाही जमत आहे. ढीगभर ढीगभर रांगोळ्या काढायला लागतात बसावं.
छान जमते होय तुला. बघ असं बोलते तू, सणासुदीचं असं गप्प बसावं म्हणतात का?
हा, सो इथं फक्त सारून घेतलेलं की सारवल्यानंतर रांगोळी छान दिसते म्हणून.
हा इथं सारवलेलं मग कशी का. हम्म, हम्म. अरे इथं पाय दिला कोणतरी, पाय दिला तिथं कोणतरी.
आणि तिकडं सारवायला चान्स होता आहे ना चांगला. हम्म इथं सारवायला जास्त चान्स नाहीये म्हणून तेवढं सारून तेवढंच केलंय.
झालं,
आणि इथं एक काढली,
कुठं काढली बघू दे. हां, हॅप्पी दिवाळी स्टोर रूमला, हॅप्पी दिवाळी स्टोर रूम.
इथं काढली. आता थोड्या वेळाने पंत्या वगैरे मांडते. हा हा, फक्त स्टो तेथली लाईट लावा बाहेरची म्हणजे झालं.
हां हां लावतो ओके मध्ये.
तर हॅपी दिवाळीची काढली, अजून वरती काढायची दारात. चला
चला आता इथली रांगोळी. अरे रांगोळ्या काढण्यातच तुझा दिवस गेला अख्खा.
कंप्लीट एक तास झालं रांगोळ्या काढते ही फायनल आहे. आणि मग घरात देवा पुढे एक क्लासला.
आणि रांगोळी काढत काढत इकडं टाइम नाही आहे म्हणून खायचा कार्यक्रम चालू आहे.
तर हा फ्रेंच फ्राईज डायरेक्ट सगळं दारात येऊन बसते थंय खायला.
हां दारात भारी वाटतंय हा दारात पण खायला.
बरे वाटते ना.
म्हणजे आकाश कंदील, वा वा वा.
हम्म
इकडं काय काढणार आहे अलीकडं?
हॅपी दिवाळी.
हा का, ठीक आहे, करून टाक, हॅप्पी करून टाक दिवाळी.
सगळे फटाके वाजवायला लागले, शंभूची जाम घाई झाली. आता आम्ही पण जातोय.
चला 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 चला. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक पांड्या शुभेच्छा. <laughs>
ती तेलाची बाटली दे ना बा प्लीज.
काय राहिलं आता?
तर फायनली हा फायनली पूजा रेडी झाली. ऍक्च्युली सगळे बाहेर गेले, पण आता शंभूची जाम घाई चालली की मम्मा आपण कधी वाजवायचे.
हम्म
फक्त आरती करायची राहिली, बाकी पंत्या बिंत्या सगळं झाले लावून ओके मध्ये विषय झाला.
हम्म. आणि ही अशी मांडलेली पूजा
नवीन घरातली नवीन स्टाईलची पूजा.
आणि मस्त मांडली, सुंदर, पहिल्यांदा सुंदर मांडली तू पूजा.
आणि हे असं ताट सजवलंय म्हणजे थोडे अट्रॅक्टिव्ह आणली, नवीन घर आहे सो नवीन प्रकारची पूजा पाहिजे आहे की.
हम्म हम्म हम्म. इथून रांगोळीपासून सुरुवात अशी.
चला आरती करूयात आता.
चला आरती करून घेऊ. मान कामना पूर्ती जय देव जय देव. रत्ना खचिता परात पुरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान सर्वे मात्रे मान फायनली घरातली झाली पूजा आरती वगैरे सगळं. आता चाललोय खाली. सो हे असं मला आहे. आणि रांगोळी इकडं असं काय काय काढलंय. आणि एकदा आता खाली कशासाठी तर गाड्यांची पूजा करायची आहे. शंभू तर लय वैतागलाय. शंभूने इथं ऑलरेडी फटाके बिटाके सगळं आणून ठेवलंय घाई घाई त्यांनी. आणि साडी साडी आमच्या एका भाऊजींनी मला गिफ्ट दिलेली आहे, सो ती मी घातली आहे आज. म्हणलं दिवाळीच्या साडीचा मान त्यांना द्यावं, त्यांच्या साडीला द्यावं असं. आणि इकडं बॉबी पण आलाय. होय बॉबी, बॉबी आलाय फटाके वाजवायला. बॉबी वेट करतोय कधी आत्याचं रामायण होणार आणि कधी मी फटाके वाजवणार.
पूजन, गाड्यांचं पूजन आता. ऐ शंभू, अय सायकल पुसली का? पुसली ना? नुसती पुसून घेतली त्याने, धुतली नाही सायकल त्याची.
का रे शंभू असं केला? वर्षात एकदाच मुहूर्त लागतो सायकल पुसायला शंभू. हा गाडी बोलते पुसून, पण शंभूची सायकल कधीच असते.
हम्म.
अगर
पेटला पेटला पेट घाबरतय तर लय. अरे नाही पेटली, पेटली पेटली, थांब, पेटली पेटली. अरे फुसकी. हाय हाय हाय.
फायनली फटाके वाजून झाले. हे गेले त्यांच्या मित्रांकडं तिकडे आणि आता मी पण जाते वरती आवरावरी करायची. आणि बाहेर जर म्हणलं ना एवढे कागद झालेत, एवढे कागद झालेत ना की तुफान, कारण सगळे आपापल्या दारांपुढे वाजवत होते आणि रोड पूर्ण गच्च भरलाय कागदांनी. आता उद्याच्याला झाडायचा त्रास आहेच. तिथं पार्किंगमध्ये पण काय वाजवलेत, तिथं पण पर कागद झालेत. आता सणाची एक्साइटमेंट संपली, उद्यापासून साफसफाई चालू. उद्याचा अख्खा दिवस हा साफसफाई काढण्यातच जाणार आहे. सो आता थोडेफार फटाके राहिले ते शिल्लक, ते पण ठेवलेत, राहिलेत म्हणण्यापेक्षा थोडेसे साईडला ठेवलेत की उद्या पाडवा आणि परवाची भाऊबीज निघावं ॲटलिस्ट. <laughs> फटाक्यांचा सीन जास्त करून आहे ना ह्या गॅलरीतून छान दिसतो, जे की इकडची शंभूच्या रूमची गॅलरी आहे. आणि इथं नुसतं थांबलं ना तरी पण सगळे वरती दिसतील फटाके. अरे यार मी कॅमेरा ऑन केला आणि फटाके वाजायचे बंद झाले काय? आहेत आहेत, वाजतायत वाजतायत खूप. हा इकडं भारी वाटतंय. आणि माझी फेवरेट गॅलरी ही, कारण इथं थांबायला पण लय छान वाटतं, शांतता अँड ऑल सगळंच आहे तिथं.
लाईट गेली.
लाईट गेली आणि तुफान पाऊस चालू आहे, तुफान भर. लक्ष्मीपूजनच्या दिवशी पहिल्यांदा पाऊस आहे ना.
पहिल्यांदा पाऊस चालू आहे.
आणि बरं झालं की दुपारी आला. शंभू म्हणला बापरे मम्मा देव बाप्पा रात्री पाऊस नको पडून देऊ का, तर फटाक्यांचं त्याला टेन्शन होतं, पण फटाके वगैरे सगळं झालं आणि मग हा पाऊस चालू झाला आणि लाईट पण गेली.
फटाके वाजून झाले आणि घरात आल्यावर पाऊस चालू झाला.
सो आता अंधारात जेवायचा कार्यक्रम चाललाय आमचा. या जेवायला, पुरणपोळी स्पेशल.
ठीक आहे. ए घास तोंडातच घाल, नाकात घालशील अंधारात.
शंभू बघ नीट.